राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांना अवकाळी पावसानं झोडपायला सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासून तीव्र उन्हामुळे त्रस्त असलेल्या अमरावतीकरांना सुद्धा दुपारनंतर पडलेल्या जोरदार पावसामुळे मोठा दिलासा मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उकाड्यामुळे जिल्ह्याचं तापमान तब्बल 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं, ज्यामुळे नागरिक हैराण झाले होते. पावसामुळे तापमानात घसरण झाली असून वातावरणात गारवा निर्माण झालाय. या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. अमरावतीमध्ये पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलेला आहे. नागरिकांनी याचा आनंद लुटतानाच शहरातील काही भागात हलक्या प्रमाणात पाणी साचल्याची देखील नोंद झालेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आगामी 2 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून उन्हाच्या तीव्रतेत घट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणची ही जी दृश्य तुम्ही पाहताय ही दृश्य आहेत अमरावती शहरातील. अमरावती शहरात जोरदार पाऊस कोसळलेला आहे. उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळालाय. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.